नांदगाव खंडेश्वर येथील आठशे सत्तेचाळीस वर्षापूर्वीचे सुप्रसिद्ध शिवकालीन मंदिर श्री क्षेत्र खंडेश्वर भगवान मंदिरात महाआरती करण्यात आली. त्यावेळी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा, मुलींची शाळा, उर्दू शाळा, प्राथमिक शाळा येथे शालेय साहित्य अभिजित पाटील ढेपे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी बाळासाहेब राणे, प्रकाशभाऊ मारोटकर, प्रभात पाटील ढेपे, विलास पाटील चोपडे, विष्णुभाऊ तिरमारे, विजूभाऊ अजबले, दिलीप पाटील देवतडे, निलेशभाऊ इखार, गुणवंतभाऊ चांदूरकर, भावेशभाऊ भांबूरकर, अशोक ढेपे, झहीरबाई मोनुभाई, श्रीकृष्णभाऊ सोळंके, छाया भारती आदी महिला मंडळी उपस्थित होत्या. त्यानंतर चांदूर तालुक्यात जाऊन अभिजित पाटील ढेपे व सर्व जनसमुदाय ग्रामीण रुग्णालय चांदूर येथे रुग्णांना फळ वाटप केले व निरोगी आरोग्यासाठी सदिच्छा दिल्या. आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वृक्षारोपण करण्यात आले. असे विविध सामाजिक उपक्रम राबवून अभिजित पाटील यांनी उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.